राम राम मंडळी, मालिकेमध्ये आपण पाहतो की माई साहेब, पत्रकार, वैदेहीचे बाबा सगळेजण फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात आणि तिथे तेजा वैदेहीला नको त्या अवस्थेमध्ये पाहतात. तेजाची कोणीही बाजू ऐकून घेत नाही, तर वैदेहीचे बाबा कांगावा करू लागतात. माई साहेब, आता तरी तुम्ही न्याय करा. तुम्ही म्हणत होतात की तुमचे तेज प्रताप धुतल्या तांदळासारखे आहे, पण आता काय करायचं? तुम्ही तुमच्या डोळ्यानेच बघताय ना. माई पुढे येतात, तेजाला याचं जाब विचारतात. तेजा काही बाजू मांडणार, परंतु माई साहेब त्याच्या कानाखाली वाजून देतात. आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती असे म्हणू लागतात. तर माई साहेब वैदेहीचे बाबा जितका कांगावा करत असतात तेवढं त्यांना गप्प बसायला सांगत, तुम्ही अगोदर तुमच्या मुलीला इथून घेऊन जा आणि तुम्हाला न्याय मिळेलच, पण आम्हाला जरा विचार करायला वेळ हवा असे म्हणतात. इकडे माई साहेब घरी आल्यानंतर तेजा घरी येतो. तेजा माफी मागत असतो, पण माई साहेब तुम्ही याचं काय स्पष्टीकरण द्याल असे विचारतात. तेजा हे सगळं गुरुमुळे घड घडलंय असे म्हणतो, पण माई साहेब म्हणतात गुरु आमच्या बरोबरच होता, मग तुम्ही तुमच्या मित्रावरतीच कसं काय आरोप करताय? तुम्ही ना आमचा विश्वास राखू शकलाय ना मित्रांचा. पुष्पा काकी ही तिथेच असतात. तेजाला आतमध्ये जायला सांगत माई साहेबांना एक असा सल्ला देतात जो माई साहेबांना देखील पटलेला असतो. इकडे वैदेहीचे बाबा घरी येतात आणि वैदेहीला नक्की काय घडलं होतं, त्याने खरंच तुझ्यावरती जबरदस्ती केली का असा प्रश्न करता वैदेही सांगते की त्याचा मोटिव्ह तर तोच होता, त्याच्या मित्र गुंडांनीच मला किडनॅप केलं आणि कसं आहे ना, त्यांनी माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. आता मात्र वैदेही घरच्यांना तेजप्रताप कसा आपल्या मागे होता, त्याने आपल्याला प्रपोज केलं होतं, ही सगळी गोष्ट सांगते. तेवढ्यात बाबांना भेटायला पुष्पा काकी बाहेर आलेले असतात. पुष्पा काकी बाबांना सांगू लागते की हे बघा, आपलं जसं ठरलंय तसंच व्हायला हवं, नाहीतर नुकसान तुमचंच आहे आणि जर मी सांगते तसं जर तुम्ही वागलात तर यात तुमचा देखील फायदा असणार आहे. तर इकडे धनाजीला पुष्पा काकी जे काही म्हणालेले आहे ते पटलेलं असतं. तुम्ही म्हणाल तसंच होणार असे म्हणत ते पुन्हा एकदा घरात जातात आणि वैदेहीची समजूत काढू लागतात. मी तुझा राग राग करत असू, चिडचिड करत जरी असलोस तरी आहे तू माझी मुलगीच, तेव्हा तू आता काळजी करू नको, आपण काही एक चुकीचं वागलेलो नाहीये, जो कोणी वागलाय त्याला याचे परिणाम भोगावेच लागणार असे बाबा म्हणतात. वैदेहीला खूप बरं वाटत असतात की तिचे बाबा तिची बाजू घेत आहे. तर येणाऱ्या उद्याच्या अठ्ठावीस ऑगस्टच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की पुष्पा काकी आता तेजालाही समजावू लागते की आता इथून पुढे जे काही होणार आहे ते तुझ्या भल्याचंच असणार आहे, तुझ्या मनासारखंच होईल. तेजाला काहीच कळत नाही. तर इकडे धनाजी माईंना भेटायला घरी आलेले असतात आणि म्हणू लागतात की हे बघा माई साहेब, तुम्ही दीडशे लोकांचा लग्नाचा घाट तर घातलेला आहेच, पण एकशे एकावन्न लग्न आपण लावून देऊया, ते म्हणजे माझे वैदही आणि तुमच्या तेजप्रताप यांचं. कारण जे काही घडलंय ते अख्ख्या गावाने पाहिलेलं आहे आणि माझी मुलीची आबरू अशी चव्हाट्यावरती आम्ही आणू शकत नाही. इथे धनाजीने पुष्पा काकीच्या सांगण्यावरूनच वैदहीच्या लग्नाचा प्रस्ताव माईसमोर मांडलेला असतो. तर इकडे माईंच्या हातात पैशाची गड्डी दिसते. कदाचित माई पुष्पा काकीच्या सांगण्यावरून धनाजींना पैशाची ऑफर करेल. इकडे पुष्पा काकी एक वेगळंच राजकारण खेळताना दिसत आहे. आता यामध्ये धनाजीने जो काही पर्याय माईसमोर ठेवलेला आहे त्याला माई होकार देतील का? स्वतःचं राजकारण वाचविण्याकरता ते तेजप्रताप आणि वैदही यांचं लग्न लावून देतील का? पाहणे इंटरेस्टिंग असणार आहे. तरी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, तेजा वैदही यांचं लग्न सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये होईल का आणि वैदही यासाठी तयार होईल का? कमेंट बॉक्स तुमचाच आहे, कमेंट करा आणि मालिकेच्या अपडेट करता मालिका रिपोर्टला सबस्क्राईब करा. Thank you.